जमीयतलमा हिंद ये हमारे भारत की वो तंजीम है जो आजादी से पहले से देश की सेवा के अंदर खिदमत के अंदर लगी हुई है 1919 के अंदर ये जमीयतलमा का गठन हुआ और वहां से लेकर के अब तक के हर तरह से देश की खिदमत करने में देश को तरक्की दिलाने में और देश की हिफाजत करने में अगर सबसे ज्यादा किरदार मुसलमानों में सबसे बड़ी तंजीम का है वह जमीयत हिंद का है और इसी एतबार से हमेशा जमीत हिंद जो है देश की खिदमत करती रहेगी और करती रही है और ये इसका मुस्तकबिल भी इनशाला वो करती रहेगी इसी ताल्लुक से जो है ये प्रोग्राम रखा गया है भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्व धर्मीयांनी खूप छोट्या मोठ्या संघटनांनी अथक परिश्रम घेतले प्राणांची आहुती अनेकांनी दिली आणि त्याच्यानंतर आपण आज हा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत भारत देशामधील स्वातंत्र्य दिवस साजरा करणे हा एक राष्ट्रीय सण आहे आणि एका ईद प्रमाणेच हा मुस्लिम समाज हा राष्ट्रीय उत्सव साजरा करत असतो पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा मी अनोख्या पद्धतीनं हा उपक्रम स्वातंत्र्य दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यामध्ये एक महत्वाची भूमिका अशी घेतली की देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी अथक परिश्रम घेतले यातना सहन केल्या जेल भोगली अनेकांना शरीरामध्ये गोळ्या लागल्यात असे काही स्वातंत्र्य सैनिक जे गेंडामाल कब्रस्तान ट्रस्ट ह्या संस्थेमध्ये दफन आहेत आपण ज्या ठिकाणी येऊन पत्रकार परिषद घेत आहोत आपण संबोधित करत आहोत तुमच्याशी ह्या कॅम्पसमध्ये नऊ स्वातंत्र्य सैनिक दफन आहेत ज्यांचं योगदान देशाच्या स्वातंत्र्यासाठी खूप मोठं आहे त्या लोकांचं स्मरण करून त्यांच्या नावाने जे स्वातंत्र्य सैनिक ज्या क्षेत्रामध्ये कार्यरत होते त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आणि त्याचबरोबर समाजसेवा करणाऱ्या समाजसेवकांना त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या नावाने पुरस्कार देण्याचा निर्णय कब्रस्तान ट्रस्ट आणि यांनी घेतला आणि दोन हजार वर्ष असेल हा पुरस्कार सोहळा करण्याचा यामध्ये सैनिकांना त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्यांची निवड करण्यासाठी विविध संघटनांशी पत्रव्यवहार गेनामाळ कब्रस्तान ट्रस्ट आणि जयमेतुलमा हिंद यांनी केला त्यामध्ये शिफारस आल्यानंतर त्या त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींचा जो आमच्याकडे डाटा आला त्याच्या माध्यमातून पडताळणी करून या वर्षी आम्ही पहिलं वर्ष आहे हे देण्याचं पंधरा ऑगस्ट रोजीच हा पुरस्कार सोहळा करण्याचं जाहीर केलं आणि त्या अनुषंगाने आपल्या साताऱ्यामधील असणारे स्वातंत्र्य सैनिक ज्यांचं नाव सर्वांना परिचित आहेत ऍडव्होकेट इस्माईल साहेब मुल्ला ज्यांचं नावाचं लॉ कॉलेज पण आहे ते एक स्वातंत्र्य सैनिक आहेत त्यांच्या नावाने वकील क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे परंतु त्याचबरोबर समाजसेवा करणाऱ्या व्यक्तींची आम्ही मागणी बार असोसिएशन आम्ही संबंधित त्यांना केली होती त्या माध्यमातून काही नावं समोर आली आणि ह्या वर्षी अॅडव्होकेट स्वतंत्र सैनिक अॅडव्होकेट इस्माइल साब मुल्ला स्मृती प्रित्यथ मिसाल वतनसे मोहब्बतकी हे पुरस्काराचं नाव आहे हा पुरस्कार ऍडव्होकेट चंद्रकांत बेबले यांना देण्याचा जाहीर करण्यात आलेला आहे स्वातंत्र्य सैनिक इस्माईल नूर मोहम्मद हकीम हे पूर्व काळामध्ये आडतचे व्यवसाय करत होते त्यांनी स्वतंत्र संग्रामामध्ये भाग घेतल्यानंतर त्यांची संपूर्ण मालमत्ता ब्रिटिशांनी जप्त करून त्याचा निलाव केला तर आडच व्यवसायामध्ये काम करणारे त्याचबरोबर समाजसेवा करणाऱ्या व्यक्तींच्या आम्ही यादी काढली त्यामध्ये तो या वर्षीचा मिसाल वतन से मोहब्बत की हा पुरस्कार आडप विभागातून आपण सूर्यकांत रुप राजीव गोरे यांना देण्याचं जाहीर केलेलं आहे तसेच उमर पैलवान उमर बाळाबाई खाटीक त्यांना उमर पैलवान नावानं आपण संबोधतो हा मार्ग सुद्धा जो आहे बुधवार नाका ते मोळाचा वाटा त्यांच्या नावानच आहे स्वातंत्र्य सैनिक उमर पैलवान यांच्या नावाचा मिसाल वतन सी मोहब्बत सी पुरस्कार हा साहेबराव पवार पैलवान आहेत त्यांना हा जाहीर करण्यात आलेला आहे त्याचबरोबर मिर्झा मास्तर लेखक होते शिक्षक होते पत्रकार होते टाइम्स ऑफ इंडिया साठी त्यांनी काम केलेलं आहे त्यामुळे पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करणारे व्यक्ती ज्यांचं काम पत्रकारिता क्षेत्राबरोबरच समाजसेवेमध्ये आहे म्हणून मिर्झा मास्तर यांच्या पुरस्कार यावर्षी विजय मांडके जे आपल्या पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष होते त्यांना देण्याचं जाहीर केलेलं आहे स्वातंत्र्य सैनिक इब्राहिम उमर फरास उर्ब अबुमिया फरास हे माजी सैनिक होते त्यामुळे माजी सैनिक या श्रेणीतून आपण माजी सैनिकांच्या मधून काम करणाऱ्यांची पडताळणी केली असता या वर्षीचा स्वातंत्र्य सैनिक इब्राहिम उमर परास मिसाल वतन पुरस्कार विनीत पाटील जे माजी सैनिक आहेत सातारा कोविड डिफेंडरचे आहेत आणि कोविड मध्ये ज्यावेळेस लोक एकमेकाला कोणी भेटतही नव्हता अशा वेळेस खूप मोठं काम त्यांनी कोविड डिफेंडरच्या माध्यमातून केलं त्यामुळे विनीत पाटील यांना देण्याचं जाहीर करण्यात आलेला आहे शेख काका बंडू इनामदार कॉम्रेड आहेत त्यांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे तरी सरकारमध्ये क्रांतीसेना नाना पटलांच्या बरोबर त्यांचं योगदान आहे त्यांचा स्मृतीप्रित जो पुरस्कार आहे मिसाल वतांशी मोहब्बत की हे राजपुरोहित यांना देण्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे स्वातंत्र्य सैनिक अब्दुल जब्बार इस्माईल हकीम हे वाहतूक क्षेत्राशी शे ऑटोमोबाईल इंडस्ट्री त्यांचा संबंध आहे त्यामुळे इंडस्ट्री इंडस्ट्रीमध्ये असणारे परंतु समाजसेवा करणारे अशी व्यक्ती सचिन संभाजीराव शेळके गजानन सुजुकीचे मालक आहेत त्यांना देण्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर महिताब मास्टर म्हणून सुद्धा आझाद हिंद सेनेमध्ये ज्यांनी खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे ज्यांना दोन गोळ्या बंदुकीच्या लागल्या होत्या इंग्रजांनी त्यांना जेलमध्ये थांबलं होतं संगीतीने मारलं होतं असे खूप मोठे व्यक्तिमत्व आहे परंतु त्यांनी त्या ते स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये शिक्षकी पेशामध्ये काम केले त्यामुळे शिक्षकी पेशामध्ये काम करता करता समाजसेवा करणारे म्हणून यशवंतराव गायकवाड सर श्रीपदराव पाटील हायस्कूल करंजे पेठ सातारा यांना तो पुरस्कार जाहीर केलेला आहे स्वातंत्र्य सैनिक शफी इब्राहिम रंगारी त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ सुनील सुनीलमल राठे उदय जे मालक आहेत त्यांनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना व्यवसायामध्ये उभारी दिलेली आहे त्याचबरोबर गड किल्ले सुशोभीकरण सुंदरीकरण आणि कचरामुक्त यासाठी सुद्धा ते काम करतात ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप बनवून हास्य जत्राच्या पद्धतीनं आणि गाण्याच्या माध्यमातून लोकांच्या मध्ये मनोरंजन करून दुःख दूर करण्यासाठी प्रयत्नशील असतात त्यामुळे सुनील राठे यांना हा पुरस्कार देण्याचं जाहीर केलेला आहे पहिले वर्ष आहे आपलं मोहब्बत की स्वातंत्र्य सेनाने स्मरणार्थ पुरस्कार सोहळा पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता ईदगा मैदान गँडामा कब्रस्तान ट्रस्ट येथे संपन्न होणार आहे या कार्यक्रमासाठी पुरस्कार वितरण करण्यासाठी आपल्या सातारा जिल्ह्यातील असलेले सुपुत्र सेने अभिनेते सयाजी शिंदे तसेच एक सेने अभिनेत्यापेक्षा समाजसेवक हरित क्रांतीमध्ये चांगले काम करणारे असणारे सयाजी शिंदे त्यांना आपण त्या पुरस्कार सोहळ्यासाठी आपण आमंत्रित केलेला आहे आणि त्यांनी ह्या उपक्रमाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत स्वतः उपस्थित राहण्याचं आश्वासन दिलेलं आहे त्याचबरोबर दुसरी प्रमुख उपस्थित या कार्यक्रमामध्ये असणारे ते स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचे संपूर्ण भारताचे सचिव असलेले आणि महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष असलेले आणि साताऱ्याचे सुपुत्र असलेले विजय देशपांडे साहेब हे दोघे प्रमुख उपस्थित या कार्यक्रमामध्ये असणार आहेत त्यांच्या हस्ते आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे आमची सातारकरांना विनंती आहे की आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणारे स्वातंत्र्य सैनिक ज्या आपल्या कर्ब्रस्थानमध्ये दफन आहेत त्यांनी केलेल्या कार्याला समजून घेण्यासाठी त्याचबरोबर देशप्रेमाची ज्योत सातत्याने तेवत ठेवण्यासाठी स्वातंत्र्य संग्रामामध्ये ज्यांनी सहभाग घेतलाय त्या स्वातंत्र्य सैनिकांचे देशप्रेम ह्याला कोणताही अर्थ दाखवायची गरज नाही आत्ताच्या काळापेक्षा स्वतंत्र सैनिकांचे देशप्रेम जे आहे हे समजून घेऊन त्यांचं अनुकरण करून खऱ्या अर्थाने देशाला महासत्ता करण्यासाठी देश सेवा करण्यासाठी आपल्यामध्ये प्रेरणा निर्माण करण्यासाठी त्या कार्यक्रमाला सातारकरांनी उपस्थित राहावे आणि ज्यांच्या स्मरणात हा पुरस्कार दिला जातोय त्यांचा इतिहास समजून घ्यावा त्याचबरोबर ज्यांना हा पुरस्कार दिला जात आहे त्यांच्या सुद्धा समाजकार्याची माहिती घेऊन त्यांच्या त्या ते समाजकार्याला त्यांना प्रोत्साहन देऊन त्याचबरोबर त्यांची प्रेरणा घेऊन एक मजबूत सातारा बनवण्यासाठी सर्वांनी प्रयत्नशील व्हावं हीच अपेक्षा ठेवून आम्ही विनंती करतो की सातारकरांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित पण असलेल्या स्वतंत्र सैनिक जे आहेत नऊ स्वातंत्र्य सैनिकांच्या कबरीचे आपल्याला आतापर्यंत या ठिकाणी माहिती मिळालेली असून या वर्षी जो पुरस्कार देना, दिला जात आहे त्या पुरस्काराच्या अनुषंगाने पहिला कार्यक्रम असेल त्यांना मानवंदना मा मा देण्याची आणि स्वातंत्र्य सैनिकाची कबरी ह्या गेंडामाळ कब्रस्तान मध्ये आहेत त्यानंतर गेंडामाळ कब्रस्तान ट्रस्टने माननीय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले आणि मंत्री राजे भोसले यांच्याकडे मागणी केली होती की या ठिकाणी असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या कबरीचा सुशोभीकरणासाठी निधी मिळावा तर मंत्री श्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रयत्नातून तेवीस लाख रुपयाचा निधी हा कब्रस्तान सुशोभीकरणासाठी मंजूर झालेला आहे आणि त्या माध्यमातून सर्वात पहिलं काम असणारे करन ते स्वातंत्र्य सैनिकांच्या कबरीचं सुशोभीकरण करणे त्याला एक स्मारक म्हणून देशप्रेमाच्या उदाहरण म्हणून त्याला त्या पद्धतीनं डेव्हलप करणे त्या अनुषंगाने अ श्री गुरु साहेब जे आहेत ते आर्किटेक्चर त्याच्यावर प्लॅन करत आहेत येणाऱ्या दुसरा जो पुरस्कार सोहळा असेल त्यावेळेस त्या ठिकाणी ह्या कब्र कब्रस्तानमधील कबरस्ता, स्वतंत्र सैनिकाच्या कबरीचे सुशोभीकरण केलेलं असेल असा आम्हाला विश्वास वाटतो. मोहम्मद